नमस्कार. इकडे हॉस्पिटलमध्ये सत्या येतो आणि बघतो तर तिथे देविकाची आई म्हणजे राजवीरची आजी तिथे नसते. तेव्हा सत्या म्हणतो, अगं धूमकेतू, आजी नाहीये इथे, आजी कुठे गेली? तेवढ्यात डॉक्टर तिथे येतात आणि म्हणतात, तुमचं बिल भरा, तुमचा पेशंट इथून निघून गेला. ते ऐकून सत्या आणि मीराला धक्का बसतो. सत्या म्हणतो, असं कसं झालं? तुम्हाला नीट लक्ष ठेवता येत नाही का? मी पैसे भरणार नाही. मी का बिल भरायचं? तुम्ही मला माझा पेशंट द्या, मी बिल भरायला तयार आहे. तेव्हा डॉक्टर म्हणतात, ते काही आम्हाला माहीत नाही, आमचं बिल तुम्ही भरा, नाहीतर आम्ही तुमच्यावर कारवाई करू, फसवल्याचा आरोप करू. तेव्हा मीरा सत्याला म्हणते, अहो तुम्ही शांत व्हा, पहिले बिल भरा, मग आपण आजींना शोधू. मग सत्या आणि मीरा जाऊन काउंटरवर बिल भरतात. त्यानंतर ते आजीला हॉस्पिटलभर शोधतात, पण कुठेही आजीचा पत्ता लागत नाही. आजी कुठे गेली असेल दोघंही विचार करतात. तेवढ्यात मीरा म्हणते, आपण एक काम करूया का, आपण हॉस्पिटलचे C C T V footage check करूया, म्हणजे आपल्याला कळेल की नक्की आजीला कोण घेऊन गेला आहे. आजीला आजीची मुलगी घेऊन गेली असेल तर काहीच प्रॉब्लेम नाही, पण जर दुसरं कोणी नेलं तर आजीला उगाच त्रास द्यायचा तो माणूस. तेव्हा सत्या म्हणतो, हा धूमकेतू, काय तुझं डोकं चालतं का एकदम भन्नाट, चल आत्ताच्या आत्ता मी जातो आणि C C T V footage बघतो. तेव्हा मीरा म्हणते, थांबा, एकटे जाऊ नका, मी पण येते. मग सत्या आणि मीरा जातात आणि आजी ज्या रूममध्ये ॲडमिट होती त्या रूमचं आणि हॉस्पिटलचं सगळं C C T V footage मागतात. तेव्हा ते म्हणतात, नाही आम्ही असं देत नाही. तेव्हा सत्या म्हणतो, प्लीज प्लीज, आमचा पेशंट कुठे गेला आहे माहीत नाही, एकटाच गेला आहे की कोणी त्याला घेऊन गेला आहे, प्लीज आमच्या पेशंटच्या जीवाला धोका आहे, प्लीज एकदा आम्हाला मदत करा ना, प्लीज आम्हाला ते C C T V footage दाखवा. तेव्हा तो माणूस तयार होतो आणि सत्या आणि मीराला C C T V footage दाखवतो. सत्या आणि मीरा ते C C T V footage बघतात आणि त्यांना मोठा धक्काच बसतो, कारण आजीला आणि राजवीरला दुसरं तिसरं कोणी नाही तर देविकाने नेलेला आहे. देविका आजीला पटापट उठवते, तिच्या हाताची सुई काढते आणि राजवीरचा हात पकडते आणि आजीचा हात पकडते आणि त्यांना ओढत ओढत हॉस्पिटलच्या बाहेर आणते आणि लपत लपत हॉस्पिटलमधून निघून जाते. हे सगळं सी सी टी व्ही फुटेजमध्ये मध्ये दिसतं आणि सत्या आणि मीराच्या पायाखालची जमीनच सरकते. सत्या म्हणतो, धूमकेतू ही ती फुसकी आहे ना बबडी, बबड्याची बबडीच दिसते ही. तेव्हा मीरा म्हणते, हो ही तर देविका आहे, पण देविका का यांना घेऊन जाते आणि देविकाने का यांना नेलं आणि कुठे नेलं? आता सत्या मीराला काहीच समजत नाही, नक्की काय गडबड आहे. सत्या म्हणतो, धूमकेतू काहीतरी गडबड नक्की आहे. दोघेही घरी येतात. घरी आल्यावर सत्या जोरजोरात हाका मारतो, ए बबडी, ए बबड्याची बबडी, फुसकी, बाहेर ये. आता मात्र देविका घाबरते. देविका समोर येते. आल्या आल्या मीरा ते तिच्या एक सनसनीत कानाखाली मारते आणि म्हणते, तू राजवीरला आणि राजवीरच्या आजीला कुठे घेऊन गेली आहेस? कुठे नेलंस त्यांना लवकर सांग, नाहीतर आम्ही पोलिसांना सांगू. आता मात्र देविका हादरते. देविकाला काय बोलावं ते समजत नाही. तर आता देविका पोलिसांना घाबरून सर्व सत्य सांगेल का ते पाहणे कमालीचे ठरणार आहे. असेच मालिकांचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.